नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक युनिक रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे मेथीचे फ्रेंच फ्राइज. मेथीपासून एकदम कुरकुरीत असे आज आपण फ्रेंच फ्राइज बनवणार आहोत. ते तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चहासोबत पण खाऊ शकता संध्याकाळच्या नाश्त्यासाठी, आणि ते 5-6 दिवस चांगले टिकून राहतात. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मेथी घेतलेली आहे, ती अशी साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर 4 चमचे तूप घेतलेलं आहे, अर्धा कप कॉर्नफ्लॉवरचं पीठ, 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, चिली फ्लेक्स, 2 चमचे रवा, 1 चमचा सफेद तीळ आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मेथी आहे, ती मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. आपण आता ही मेथी आहे ती बारीक अशी चिरून घ्यायची आहे सुरीच्या साहाय्याने. बघू शकता तुम्ही, अशी चिरून घ्यायची आहे. बाकीची सुद्धा मी अशी चिरून घेणार आहे. बघू शकता आपली मेथी आहे ती चिरून झालेली आहे. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅन आपला गरम झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तुम्ही इकडे तेलाचा पण वापर करू शकता. गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची आहे. आपलं तूप वितळलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जी मेथी बारीक चिरून ठेवली होती ती घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. आपण हे का करतोय, आपण जे फ्रेंच फ्राइज करणार ते कडू न लागण्यासाठी प्रथम ही मेथी आहे ती अशी परतवून घ्यायची आहे, जेणेकरून मेथीमधला जो कडवटपणा आहे तो निघून जातो. बघू शकता आपली मेथी परतवून झालेली आहे. त्यानंतर इकडे मी स्टीलचा बाउल घेतलेला आहे. स्टीलच्या बाउलमध्ये आपण गव्हाचं पीठ आहे ते घालायचं आहे. गव्हाचं पीठ इकडे मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे रवा आहे तो घालायचा आहे. रवा तुम्ही कोणता पण यूज करू शकता, जाडा किंवा बारीक सुद्धा. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे.
व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्स करायचं आहे. असं मिक्स मिक्स करायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं झालं पाहिजे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालायचं आहे 2 चमचे, चिली फ्लेक्स घालायचं आहे. तुम्ही इकडे मैद्याचं पीठ पण वापरू शकता, पण जरा पौष्टिक होण्यासाठी मी इकडे गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये सफेद तीळ घालायचे आहेत, लाल तिखट मसाला घालायचा आहे, जिरं घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. त्यानंतर जी आपण मेथी परतवून घेतली होती ती घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये व आपण या मिश्रण मिक्स करणार आहोत. आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने असं मिक्स मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या मिश्रणामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. जसं चपातीला आपण डो तयार करतो तसंच इकडे आपल्याला या मिश्रणाचा डो तयार करायचा आहे. बघू शकता आपला डो तयार झालेला आहे. आपण आता हा थोडा मळून घेणार आहोत. आपण आता हा 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे. आपण आता एक कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर या कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये आपण तूप घालणार आहोत. असं थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा आहे. बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता या डोचा एक असा गोळा घ्यायचा आहे, असं गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी पोलपाट घेतलेला आहे. आपण आता याच्यावरती गव्हाचं पीठ आहे ते असं स्प्रिंकल करायचं आहे. त्यानंतर असा गोळा ठेवायचा आहे. जसं आपण चपाती लाटतो तसंच इकडे लाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सोपी प्रोसेस आहे ही. आपलं लाटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यावरती जी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केली होती ती लावायची आहे अशी एक साईडनी.
आपली पेस्टसुद्धा लावून झालेली आहे. आपण आता याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ आहे ते असं स्प्रिंकल करायचं आहे व एक साईडने असं फोल्ड करायचं आहे. परत दुसऱ्या बाजूने असं फोल्ड करायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सोपी प्रोसेस आहे ही. असं फोल्ड करायचं आहे व आपण आता हे लाटून घेणार आहोत. असं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण आता हे फ्रेंच फ्राईज सारखं कट करायचं आहे. असं कट करून घ्यायचं आहे. आपण आता हे तळून घेणार आहोत. तेल गरम करायला मी कढईमध्ये आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता हे फ्रेंच फ्राईज आहेत ते या तेलामध्ये असे तळायचे आहेत. तुम्ही याला कोणता पण आकार देऊ शकता. मी असे थोडे ट्विस्ट केलेले आहेत आणि जसे फ्रेंच फ्राईज असतात तसे पण केलेले आहेत. असे तळून घ्यायचे आहेत मीडियम टू हाय फ्लेमवर. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असा थोडा सोनेरी कलर आला पाहिजे. बघू शकता मस्तपैकी असा कलर आलेला आहे आणि आपले फ्रेंच फ्राईज पण तयार झालेले आहेत. तुम्ही हे मस्तपैकी टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.